नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खबर Lite YouTube चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि याच्यामध्ये विशेषतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये परतीच्या पावसामुळे राज्यातील विविध भागांमध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झालेलं होतं. यापूर्वी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली होती. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीचे वितरण झालेलं होतं तर काही ठिकाणी केवायसी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु राज्यातील अद्यापही बरेच सारे शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत होते आणि आता अशातच जवळजवळ सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी रुपयांचे नुकसान भरपाई अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये विशेषतः मदतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. बुलढाणा, अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस, ज्याच्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी सातशे तेहतीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादेमध्ये ही नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील एकशे नऊ शेतकऱ्यांना तीन लाख दोन हजार रुपये, पालघर जिल्ह्यातील दोन हजार सातशे तीस शेतकऱ्यांना नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील एकशे तेरा शेतकऱ्यांसाठी तीन लाख पंचवीस हजार रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील एकसष्ट शेतकऱ्यांसाठी एक लाख एकवीस हजार रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी पाच लाख दोन हजार रुपये. याचप्रमाणे अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील एक हजार पासष्ट शेतकऱ्यांसाठी एकोणनव्वद लाख, अकोला जिल्ह्यातील चौदा हजार सातशे सहा शेतकऱ्यांसाठी बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील नऊशे पंचवीस शेतकऱ्यांसाठी अठ्ठेचाळीस लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख सदोतीस हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी तीनशे कोटी पस्तीस लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील चार शेतकऱ्यांसाठी सत्तेचाळीस हजार रुपये, तर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील नऊशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी अडुसष्ट लाख, सांगली जिल्ह्यातील आठ हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांसाठी आठ कोटी पाच लाख रुपये, तर पुणे जिल्ह्यातील सात हजार नऊशे एकावन्न शेतकऱ्यांसाठी दोन कोटी साठ लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील सोळा शेतकऱ्यांसाठी एक लाख, धुळे जिल्ह्यातील एक हजार पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी त्र्याण्णव लाख, नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे सोळा शेतकऱ्यांसाठी छत्तीस लाख, तर जळगाव जिल्ह्यामधील पंधरा हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील एक हजार दोनशे चोवीस शेतकऱ्यांसाठी सत्तर लाख रुपये, नाशिक जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांसाठी एकशे त्र्याण्णव कोटी रुपये, धुळे जिल्ह्यातील नऊ हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी एकोणीस लाख रुपये, तर नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी तेवीस लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील एक लाख अडोतीस हजार दोनशे अडोतीस शेतकऱ्यांसाठी एकशे चौवेचाळीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये, तर अहिल्यानगर जिल्ह्यातील दुसऱ्या प्रस्तावानुसार तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी तेवीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील जवळजवळ बारा हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी शहात्तर लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील एकशे तेवीस शेतकऱ्यांसाठी सतरा लाख, नागपूर जिल्ह्यातील तीन हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख, तर गडचिरोली जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन कोटी एकोणचाळीस लाख अशी एकूण राज्यातील सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकूण सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई ही वेगवेगळ्या प्रस्तावाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त देखील काही प्रस्ताव राज्य शासनाकडे अद्याप देखील प्रतीक्षेत आहे आणि ते प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर इतर जे काही प्रतीक्षित शेतकरी असतील त्यांना देखील नुकसान भरपाईचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, यापूर्वी करण्यात आलेली नुकसान भरपाई याचबरोबर या नुकसान भरपाईचा जी आर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.